खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. भावी पिढी स्वावलंबनासाठी शालेय स्तरापासून कौशल्य शिक्षण गरजेचे: आमदार अरुण लाड. भावी पिढीला स्वावलंबी व सक्षम बनवायचे असल्यास विद्यार्थ्यांना शालेय स्तरापासूनच कौशल्याधिष्ठित शिक्षण देण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण लाड यांनी केलं. कुंडल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज तसेच माध्यमिक विद्यालयाच्या वार्षिक पारितोषिक वितरण कार्यक्रमात ते अध्यक्षपदावरून बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पुणे येथील कंपनीचे CEO व माजी विद्यार्थी बसवराज गुमास्ते, युवा नेते विक्रांत लाड, माजी मुख्याध्यापक CY. Jadhav, MT. Hubale, advocate Deepak Lad, Sarang Mane, Babasaheb Pawar उपस्थित होते. आमदार लाड यांनी विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या अतिरेकी वापरापासून दूर राहून अभ्यास, आरोग्य व कौशल्य विकासाकडे लक्ष द्यावे, तसेच समाजोपयोगी व जबाबदार नागरिक घडण्यासाठी प्रयत्नशील राहावे, असे आवाहन केलं. प्रमुख पाहुणे बसवराज गुमास्ते यांनी शालेय जीवनातील संस्कारांमुळेच आपण यशस्वी कारकीर्द घडवू शकलो, असे सांगत विद्यार्थ्यांनी अपयशाला न घाबरता जिद्द व आत्मविश्वासाने पुढे जाण्याचा सल्ला दिला. परिस्थितीशी संघर्ष करत सातत्य ठेवले तर यश नक्कीच मिळते, असे त्यांनी नमूद केलं. कार्यक्रमात शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. यावेळी शाळेच्या हस्तलिखिताचे प्रकाशनही करण्यात आले. कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काही ऐकलं नाही म्हणून स्वतः गप्प बसले नाही. आम्हाला सांगितलं संस्थेला की तुम्ही काढा, तुमच्या हातात होईल तेवढं काढा. आम्हाला ITI काढायला बघितलं. ITI जसं 50-60 लाख रुपये त्यावेळी लागत होते, पण निदान गप संस्थेला जे औद्योगिक काढताय ते काढा. आमच्या संस्थेला सांगितलं त्यांनी किंवा तुम्ही MCVC म्हणजे व्यवसाय अभ्यासक्रम शिकवा मुलांना, आता त्या मुलं घडतील ते घडतील, पण त्यात मुलं कमी घडली का? तुमच्या हातातच काही नव्हतं, सत्ता नव्हती आणि तुमच्या हातात शासनाचं काही नव्हतं. शासन तुम्हाला पेमेंट देईल आणि या मुलांचं पुढं काही बघत गेलं नाही, त्यामुळे ही शिक्षण थोडं कमी पडलं, मागं पडलं असं म्हणावं.